Kolhapur त रिक्षा सौंदर्य स्पर्धा जिंकली की राज्यभरात त्या रिक्षाला मान मिळतो, अशी भावना प्रत्येक रिक्षा मालकाची असते. त्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने Kolhapur त आयोजित करण्यात आलेल्या रिक्षा सौंदर्य स्पर्धेत महाराष्ट्रातील बरेचसे रिक्षा मालक सहभागी झाले होते. 26 जानेवारी रोजी दरवर्षी महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे राजू जाधव हे गेली 22 वर्षे अशा स्पर्धांचे आयोजन करत आहेत.
रिक्षा सौंदर्य स्पर्धा घेण्याचा उद्देश एकच की रिक्षा ही चांगली राहावी. जसं आमचा रिक्षाचालक म्हणजे जशा फोर व्हीलर लोक चांगले ठेवतात तसा आमचा रिक्षाचालक रिक्षा चांगली ठेवावी म्हणून आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की प्रत्येक रिक्षाचालक स्वतःची रिक्षा ह्या स्पर्धेत प्रथम क्रमांक यावी या उद्देशानं गाडी तयार करत असते. तयार करत असताना प्रत्येक रिक्षाचालकानं आपापल्या गावातली प्रेक्षणीय स्थळाची प्रवाशांना माहिती दिली असते. महाराष्ट्रात दोन गट असतात, एक 5 वर्षाच्या आतला आणि 5 वर्षाचा पुढचा जुना गट, असं दोन्ही गटातले प्रथम क्रमांकाच्या एक एक गाड्या निवडते, त्यांना बक्षीस देऊन परत एक महाराष्ट्र सुंदरी म्हणून त्याला चांदीचं मेडल मानाचा पेटा आणि Kolhapur सुंदरी म्हणून त्याला मानाचा पेटा आणि ट्रॉफी अशा पद्धतीनं आम्ही बक्षीस देऊन रिक्षावाल्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आम्ही काम केलेलं आहे.
गाडीमध्ये fridge, TV, Alexa, charging point, toothpaste, परत फॅन इत्यादी वस्तू मी या गाडीमध्ये बसवलेल्या आहेत. काय त्यानंतर पेपर न्यूज, कॅमेरे, लाईव्ह कॅमेरे दिसतात आपल्या गाडीला. ते सगळी संकल्पना चालण्यासाठी मी गाडीच्या वरती सोलर पॅनल जोडलेला आहे. तो सोलर पॅनल 240 व्होल्ट वीज तयार करतो आहे. त्या वीजवर हे सगळं इन्क्रुमेंट चाललेलं आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी पर्यटन स्थळ भरपूर आहेत, त्यामुळे मी हे आपले हे जे प्रिंटा लावलेले आहेत आतमध्ये स्टेशन, म्हणजे जेणेकरून पॅसेंजरला इथं जायचं आहे तिथं जायचं आहे लक्षात येण्यासाठी मी ह्या प्रिंटा लावलेल्या आहेत. आणि महाराजांचा इतिहास जागृत राहण्यासाठी मी ह्या प्रिंटा, गड किल्ल्यांच्या प्रिंटा माझ्या गाडीवर फोटोप्रमाणे चिटकून घेतलेल्या आहेत.
पुण्यावरून आलो मी, निलेश यशवंत साळुंके माझं नाव आहे आणि रिक्षा चालवत आली आणि माझे बाकीचे सहकारी मित्र पण आहेत माझ्या संघ आलेले. आणि गाडी 57 मॉडेल आहे, ती 54 मॉडेलमध्ये मी रिस्टोअर केलेली आणि इंजनचं पण पार्ट पण पूर्ण ओरिजिनल पहिल्यापासूनचे. आणि मेन म्हणजे या गाडीची बॉडी पण मी जी 54 मॉडेलला लाकडाची यायची ती पूर्ण लाकडाची परत केलेली, हां, सागवानी लाकडाची केलेली आहे त्या टायमाची. हो, आणि गाडीला नाही म्हणलं तरी 3.5-4 लाख रुपये खर्च केलेला आहे. ऑन the road अजून पण चालू आहे गाडी, RC नुसार पण गाडी ऑनलाईन चालू आहे.
या स्पर्धेवेळी संतोष जाधव यांनी दोन चाकांवर रिक्षा चालवणे, वेगात उलटी रिक्षा चालवणे अशा रिक्षाच्या चित्तथरारक कसरती दाखवल्या. या कसरती बघताना बघणाऱ्यांच्या जीवाचा ठोका चुकायचा तेवढा बाकी होता.
या स्पर्धेत Kolhapur चे संकेत पोवार यांच्या रिक्षाने महाराष्ट्र सुंदरी आणि Kolhapur च्याच अनिकेत पोवार यांच्या रिक्षाने Kolhapur सुंदरी हा किताब पटकावला, अशी माहिती देखील राजू जाधव यांनी दिली आहे. Saiprasad Mahendrakar, News18 Lokmat, Kolhapur.